मिरजेत वोटिंग मशीन बंद पडल्याने मशीन बदलण्यास सुमारे एक तासाचा अवधी लागला. त्यामुळे मतदारांना ताटकळत उभारावे लागले. मिरजेत वोटिंग मशीन बंद पडली. एक नंबरचे बटन दाबले तरी सोळा नंबरला वोटिंग झाल्याचं दिसत होतं. मशीन बदलण्यास सुमारे एक तास उशीर झाला. वोटिंग मशीन बदलल्यानंतर मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू झाली. या ठिकाणी नगरसेवक मैनुद्दीन बागवान यांनी अधिकाऱ्यांशी वाद घातला आहे.
आता आपण बावन्न मतं दिलेली.
केले तर दहा मतं नुसतं दुसऱ्या उमेदवाराला चेक करूया.
नाही, ठीक मी सांगतो, बावन्न मतं आपण दिलेली, ही बावन्न मतं आपण ह्यांना दाखवली चार चार. आता आपण मशीन क्लिअर करतो. ओके, आता याच्यामध्ये बघा.
हॅलो साहेब, साहेब नमस्ते साहेब. बावन्न मतं चेक करायची आणि चार चार चेक करायची, हा संशोधन आहे आमचं. बावन्न मतं मशीन तपासताना इथं मशीन बंद पडली, मी दुसरी मशीन बसवली आता, कारण दुसरी मशीन बसवल्या.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.